Welcome to our channel Pragati Sharanya. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि थोडा थोडा चेंजमध्ये, टोनमध्ये आणि माझ्यामध्ये सगळीकडे चेंज आहे, कारण ऑलमोस्ट तीन चार पाच महिन्यांनंतर मी पुन्हा एकदा तुमच्यासोबत पुन्हा कनेक्ट होते आहे. आणि ॲज it is नेहमीप्रमाणे मी तुमच्यासोबत सगळ्या काही गोष्टी शेअर करण्यासाठी, कधी तुमच्या गोष्टींवरती उत्तरं देण्यासाठी आणि कधी माझ्या गोष्टी शेअर करण्यासाठी उत्सुक असते. तसंच आताही उत्सुक आहे, कारण आता आपण आपलं पुन्हा व्लॉगिंग कंटिन्यू स्टार्ट करतो आहे. आणि सी the changes, मी गोलू मोलू झाली आहे. <laughs> फुगले केस कसे छान दिसत आहेत माझे. आणि तुम्हाला माहिती आहे, आता आपले ब्लॉग आता थोडे पहिले तुमचं खूप असायचं, ताई एक माईक घे, ताई एखादी लाईट घे, ताई एखादं स्टँड घे, तुझा आवाज येत नाही, तू नीट दिसत नाही, अंधार येतोय, शरूचा आवाज नीट येत नाही. हा तुमचा बट ऑब्विसली सगळ्यात आधी शरू कुठे हा प्रश्न येण्याआधी मी तुम्हाला दाखवते की माझं गोडुलं इकडं छान छान झोपलं आहे, खूप वेळचं झालं. आणि बऱ्याच लोकांचे त्या दिवशी एका ब्लॉगमध्ये, ब्लॉग नाही म्हणता येणार, रीलमध्ये होतं प्रश्न की इकडे तर तुम्ही देवघर मांडलं आहे एवढं सुंदर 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 आणि इथेच त्याला बेड मांडला आहे. पण प्रॉब्लेम असा झाला की त्या दिवशी मला एकटीला हा एवढा मोठा बेड असा सरकत नव्हता, म्हणून मी तिथंच ठेवला होता. नंतर जबरदस्ती मी त्याला असा ओढत ओढत आणला आणि फायनली माझा हा दंड असा सुजला आहे की बॉडी बिल्डरच झाले मी डायरेक्टली. बाकी हा असा जरी दिसायला असला तरी प्रॉब्लेम हा आहे की, प्रॉब्लेम नाही म्हणू शकत, आपला प्लस पॉईंट हा आहे की हा सोफा कम बेड आहे. हा जो अलीकडचा पॅच आहे तो पूर्ण आतमध्ये जाऊन त्याचा सोफा बनतो, पण झोपताना अशी जागा कमी असते तर असं झोपावं लागतं. त्याच्यामुळे देवाकडे पाय जाण्याचा प्रश्न येत नाही. राहिला प्रश्न, बरेचसे लोकं म्हणतात की बेडरूममध्ये देव ठेवायचा नसतो, त्याच्यामागे खूप सारी वेगळी कारणं आहेत. सो गुगल it की बेडरूममध्ये देव का ठेवायचा नसतो. इथे तर मी आणि शरू राहतो, तो काही प्रॉब्लेम नाही. आणि आणखी होतं की ताई पिरियड्समध्ये सर देवाजवळ कसं करणार, तर स्वामींचं कधी वाचा, त्यांच्याबद्दल देवाबद्दल कधी वाचा, पिरियड्स काय असायचं किंवा ते चार दिवस का साईडला बसायचं हे सगळं वाचा, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळून जातील. आणि हा ग्लो नॅचरल ग्लो अजिबात नाही आहे. शरू झोपली आहे कारण लेट नाईट आहे आता. आणि फक्त पुन्हा एकदा तुम्हाला welcome करण्यासाठी आपल्या चॅनलवरती मी अशी छान रेडी हो लिपस्टिक बिपस्टिक लावून आली. आणि हा नॅचरल ग्लो नाही आहे, तर मग अशी स्टोरीमध्ये ज्यांनी नसेल पाहिलं त्यांच्यासाठी तुम्हाला जसं म्हटलं की खूप सारे इन्स्ट्रुमेंट आणि आपण काय म्हणू, आधुनिकतेला फॉलो करत आपण थोडं अपग्रेड झालो आहे. आणि बड्डेला हा माईक मला माझ्या छोट्या सिस्टरनं गिफ्ट केला होता digitekचा. सी, एवढं छोटूसं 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 एवढं गोड आहे हे मॅग्नेटिक. आणि माझे हात असे खूप हे झालेत, इग्नोर करा, मला भाजलं आहे इकडे हातांना, थोडंसं दिसत असेल, भाजलं आहे मला हे इकडे. आणि काय भाजलं आहे माहिती आहे? शहाणपणा, वॅक्स भाजलं आहे मला, वॅक्स. <laughs> तर आणि हां, इथे पण मी लावलेलं आहे. तर ड्रेस सुंदर दिसत असेल, तुम्ही लिंक मागाल तर लिंक नाही आहे आपल्याकडे, आपण लोकल मार्केटमधून खरेदी करणारी लोकं आहोत. आणि अजून एक सरप्रायझिंग गोष्ट माहिती आहे तुम्हाला, राईट <laughs> राईट मज्जा दाखवते मी तुम्हाला. हे करा, होल्ड करा, कारण खूप छान गोष्ट मला तुम्हाला दाखवायची आहे. तर ही आहे आपली रिंग लाईट आणि हा आहे digitekचा त्याच्यासोबतच घेतलेला स्टँड. आणि बरेच जण लिंक मागतात, प्राईज विचारतात, लिंक वगैरे मी देईल इंस्टाग्रामवरती प्रॉडक्ट लिंकमध्ये. आणि मजे की बात बताऊ, एक मिनिट, हे इकडून दाखवायला लागेल तुम्हाला. हे जे आहे ते ह्याच्यासोबतचं नाही आहे, ठीक आहे. हा थ्री सिक्स्टी कॅमेरा बड्डेला आमच्या सरांनी मला गिफ्ट केला होता. आणि सी, तुम्हाला एक मॅजिक दाखवते मी. सी हा, टिन टिडन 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 टिडन. Yes, you R right, तो थ्री सिक्स्टी फिरतो असा. हे बघा, तो ए I camera आहे आणि तो असा फिरतो. सो आता इथून पुढचं जे पण काही आपलं ब्लॉगिंग असणार आहे ते फार फार छान असणार आहे. सी, मी जसं जसं जाणार तसं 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 तो असा असं फिरतोय. वेट, आपण फ्रंट कॅमेरानं दाखवूयात. ही लाईट थोडी कमी करूयात कारण ते दिसत नाही आहे मला, तुम्हाला दाखवता येत नाही आहे. तर ह्याच्यामध्ये खूप सारे चेंजेस होत आहेत लाईटमध्ये. सी, <laughs> इग्नोर तिकडचा राडा, पाऊस चालू आहे बाहेर आणि ऑप्शन नाही आहे काही. जसं पाहिजे तसं आपण सेट करू शकतो. मग केवढं भारी वाटतंय. बाकी वेट, तर लाईटचा असा यूज आपण करू शकतो. लाईट चेंज होते. सी सी पूर्ण कमी केली. मागची ती सुपली आहे तिला इग्नोर करा <laughs> कारण ती मी वॉश करून घासून तिकडे ठेवली आहे. आणि सी, ह्यानं लाईटचं कमी जास्त होतं आणि ह्याने कलर चेंज होतो. बघा, गोरी झाली. आता मी अजून छान वाटायला लागले. हे नॅचरल आहे. आणि मला सगळ्यात जास्त काय आवडलं याच्यामध्ये माहिती आहे? सी, हे जे असं डोळ्यांमध्ये होतं आहे ना, ते सगळ्यात भारी आहे. आणि लिपस्टिकचे शेड विचारू नका, कारण तीन तीन लिपस्टिक मिक्स करून हा शेड बनतो आहे. कुठं बघायचं तेच कळेना मला पहिल्यासारखंच. खूप दिवसांनी मी इकडे हे झालं आहे त्यामुळे. बाकी आहे ना, जसं तुम्हाला दिसतंय की आपला कपाटचा कलर, बेड, सोफाचा कलर आणि देवघर हे सगळं एका कलरचं आहे. इव्हन आपले पडदे ते पण रोडवरून आणलेले आहेत मी, आणि मी पडदे आणलेत नवीन. असं मला छान लुक द्यायचा आहे घराला आता यावेळेस, थोडंसं असे ब्लॉगिंग वगैरे करण्यासाठी. ज्यांच्या घरात लहान मुलं आहेत त्यांना या गोष्टीची सवय असेलच. आणि हे तर तुम्हाला माहितीच आहे, हे तर माझं मोस्ट फेवरेट वॉल आहे. पण आपल्याला काय करायचं आहे आता या कोपऱ्यामध्ये, ते असं बरेचसे इन्फ्लुएन्सर्स नाही का पाळणं पाळणं सोडतात, लाईट्स लाईट्स सोडतात, असं काय काय छान छान करतात. मला ते करायचं आहे, पण आहे ना खूप <laughs> ते कसं कसं करायचं ते काय थोडंसं मी डम आहे त्या गोष्टीमध्ये. तर तुम्ही मला थोडीशी आयडिया द्या की मी काय करू शकते. बाकी अजून इकडे थोडासा राडा आहे, कारण इकडे मी एक अशी अशी इथे इथे ना ही दोरी बांधली अशी, कारण आहे ना बऱ्याचदा काय होतं आहे की बाहेर पाऊस आला की गॅलरीमध्ये कपडे सुकत नाहीत, मग सुकलेले कपडे आणून मला आतमध्ये टाकायला लागतं आणि शरू खूप कपडे खराब करते, तर I have no option. तर ठीक आहे, काय प्रॉब्लेम नसतो. तर अशा बऱ्याचशा छान छान गोष्टी आपल्याकडे आलेल्या आहेत आणि अजून येणार आहेत. किचन तर तुम्हाला आपलं माहितीच आहे. आणि माहिती आहे, मी एक रील बघितलेली एका काकूंची, आणि ती रील बघून आहे ना मी ह्या मिक्सरला ना शरूचा न बसणारा शर्ट घातला, एवढा कोड दिसतोय ना तो. आणि हे काय नाही हो, हे आपलं किचन आहे ॲज it is, काही असं जास्त हे नाही आहे, छान असं छोटूसं छोटूसं. आणि इकडे जसं आपलं देवघर होतं तर इकडे थोडासा मग इकडे मी आणून जो पसारा आहे तो मांडला आहे. आणि you know मला हा आरसा एवढा जास्त आवडला, इकडून मी कसं दिसणार तुम्हाला, गोड आहे ना. मी आहे ना तो काहीतरी ना नव्वद का शंभर रुपयांचा आणला होता डी आय वायमधून तिकडून. आणि बाकी ही digitek ची जी आहे ना तर ते हे लाईट ठेवण्यासाठी मला मिळालेलं आहे. आणि शरूला खूपदा वॉर्निंग केलं आहे, ह्याला हात लावायचा नाही, जर हात लावलास तर ते फुटून जाईल. आणि हात खरंच भाजलं आहे, कसं झालं आहे.
काय त्याला खूप शाई वगैरे आणि म्हणजे खूप मस्ती म्हणू शकतो आपण की येत नव्हतं तरी पण वॅक्स करायला घरी असं लावलं आणि ते पटकन काढताच नाही आलं तर भाजलं, असं आहे. बाकी एवढ्या याच्यामध्ये थोडंसं थोडंसं म्हणण्यापेक्षा खूप जास्त तब्येत गेन झालं आहे, वेट गेन. आणि त्याचं कारण आहे खूप सारे फ्रूट्स खाणं, बीटरूट ज्यूस, गाजर, बऱ्याचशा गोष्टी आहे ते. पण मला असं वाटलं होतं की मी हेल्दी हेल्दी होईल आणि असं गोड दिसेल, तर ते गोड दिसतंय ठीक आहे, पण आहे ना आणखी एक गोष्टीचा पण प्रॉब्लेम झाला आहे. तर आधी माझं हां जसं की मी सांगत होती, माझं तर सिझेरियन आहे, मला आठ सात आठ नऊ स्टिचेस आहेत I think असे हे आडवे. पण आहे ना वेट गेनमध्ये माझं गाल गुबरं झालं ते मला ठीक होतं, मला छान वाटत होतं. म्हणजे दंड म्हणजे बायसेप्स असे झाले ते पण मला आवडत होतं. पण प्रॉब्लेम असा झाला आहे ना, अरे डोली झाली मी डोली. ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे. मग मी जीन्स बीन्स घालायचं किंवा जरा थोडी स्टायलिंगच चेंज करून टाकली, असं स्कर्ट्स घालायला सुरुवात केली आजकाल, किंवा असे लाँग वन पीस बऱ्याचदा दिसत असतील. आणि अशी गुंडू गुंडू झाली, गोलू गोलू मोलू. आणि शरू येतील कशी करते, मम्माचं पोट कसं फुगलं आहे मस्त, मम्माच्या पोटात इथं बर्गर आहे, इथं पिझ्झा आहे. बट सिरियसली मम्मा खूप कमी खाते बाहेरचं खाते, आणि जे पण काही बाहेरचं खाते तर खाल्ल्यानंतर बऱ्याचदा वर्कआउट्स हे त्या गोष्टी अजिबात करत नाही. सो कुठलंही रुटीन नाही आहे. बरीचशी लोकं स्किन केअर विचारतात, बरीचशी लोकं वेट गेनसाठी काय केलं विचारतात. तर ऑनेस्टली स्पीकिंग, आई शपथ, देवा शपथ, मी काहीही असलं करत नाही. मला कधी एकदा मी खाते पिते, स्वयंपाक करते, तिला खाऊ घालते, मी खाते आणि कधी पसरते <laughs> असं असतं. आणि आता stay tune for next vlog. खूप सारे क्वेश्चन्स आहेत तुमचे. आणि हां बाकी स्टे स्टी टंग स्लिप होते एवढ्या दिवसांनी व्लॉगसाठी. स्टे ट्यून. मी नक्की काय काम करते आणि कसं सगळं मॅनेज करते आणि शरूचं अँड ऑल सगळ्या गोष्टी, एवढे प्रश्न आहेत तुमचे. आणि बऱ्याच दिवसांपासून आपण इन्स्टावरून पण बऱ्यापैकी गायब आहोत, यूट्यूबवरून तर आहोतच आहोत. आपली साडेपंधरा हजारांची बघता बघता फॅमिली झाली आणि आपल्याला ती हंड्रेड केक करायची आहे, कारण मी इकडची जी जागा आहे ती आपल्या सिल्वर प्ले बटनसाठी ठेवली आहे. होप सो तुम्ही सपोर्ट करा. आणि हां, तुम्ही फॉलो पण करून ठेवा, सबस्क्राईब करून ठेवा, कारण यूट्यूबवरून अर्निंग्स कसे करायचे, किंवा खरंच पैसे कसे मिळतात, इंस्टाग्रामवरून कसं असतं, किंवा घर बसल्या जे आपण म्हणतो की आता माझं छोटं बेबी आहे तर मी कसं करू, काय मॅनेज करू, हे छोटे छोटे जे अपडेट्स मला माहिती आहेत त्या मी तुम्हाला देण्याचा ट्राय करेल. आणि याच्यात कुठलेही प्रमोशन, कोणाचं तरी काहीतरी ॲप्लिकेशन प्रमोट करणं, पैशांसाठी काहीतरी तुम्हाला सांगणं, हा प्रकार आपल्या चॅनलवरती कधीच होणार नाही. इवन कधी जर आपल्याला प्रॉडक्ट प्रमोशन आले, वस्तूंचं काही प्रमोशन येतं, त्याचं थोडेफार काही असतात गोष्टी, तर सो ते करावं लागतं. तेव्हाही जर ते जेन्युअन असेल तरच ते तुमच्यापर्यंत माझ्याकडून येईल, अदरवाईज फेक कुठलंही प्रमोशन माझ्या चॅनलवरून तुमच्यापर्यंत येणार नाही. सो होप सो तुम्ही जसं पहिले प्रेम देत होता तसंच आताही द्याल. I know मी खूप बडबडते, ब्लॉग खूप मोठा झाला आहे, पण याच्यात तुमचाही खूप सारा फायदा आहे. आणि ऑन बट ऑब्वियसली मी एवढं सगळं करते तर माझाही फायदा आहे, तुमच्यासाठी करते असं नाही म्हणणार. विन विन सिच्युएशन आहे, आपल्या दोघांचा फायदा आहे. तर तुम्हाला मला सपोर्ट करायचं आहे आणि मी माझ्याही काही ट्रिक्स तुम्हाला देईल. So again keep supporting. खूप सारं प्रेम, खूप साऱ्या तुमच्या छान छान कमेंट्स येत असतात आणि एवढे काय काय लोकांचे तर असतात की प्लीज ब्लॉग चालू करा. म्हणजे मला असं असं वाटतं अरे कसले भारी लोक आहेत अरे तुम्ही, खरंच कसले भारी लोक आहेत तुम्ही. बाकी गोंडू कसा छान झोपला आहे आणि I need to actually मला पण झोपायची गरज आहे. मगाशी तुम्ही टायमिंग बघितलं असेल, ऑलमोस्ट मिडनाईट झाली आणि मी एवढ्या रात्री का जागी आहे, कारण मी हे सगळं सेटअप अँड ऑल सगळ्या गोष्टी करत होती आणि शरूचा अभ्यास अकरा साडे अकराला संपला. त्यानंतर बाकी घरातली कामं, कपडे आत्ता वॉश करून मग हे सगळं करून तुमच्यासाठी पुन्हा एकदा, आपल्यासाठी पुन्हा एकदा मी ब्लॉग शूट करायला घेतला आणि म्हटलं राहून गेलं की राहून जाईल. सो डेली बेसिसवरती एक व्लॉग मी नक्की ट्राय करेल जर तुम्ही सपोर्ट केला तर. सो गुड नाईट. आता उद्या सकाळी खूप सारी कामं आहेत, बाकी तुमच्यासाठी उद्या असा खूप सारा एक कंटेंट रेडी करायचा आहे ज्याच्यातून तुम्हाला फायदा होईल, मला फायदा होईल. तर आपण कनेक्टेड राहूयात, एकमेकांना सपोर्ट करत छान छान. Okay, good night.